श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे पुनर्विवाह. लग्न हे शब्द ऐकताच करणचा चेहरा गंभीर झाला. त्याच्या बहिणीने पुन्हा विषय काढला होता. दादा, तू अजून किती दिवस असंच राहणार? आदित्य मोठा होतोय. घरात स्त्रीची ऊब लागते. तुला कोणीतरी साथीदार हवा. करणने खिडकीतून बाहेर पाहिलं. पावसाच्या थेंबांनी काच ओलसर झाली होती. ताई, आयुष्याला दुसरी संधी देणं सोपं नाही, तो हळूच म्हणाला. तुटलेला माणूस पुन्हा जुळतो, पण त्याच्या आतल्या भेगा कायम राहतात. त्या क्षणी रेवतीच्या घरीही अगदी असंच संभाषण चालू होतं. आई म्हणाली, बाळा, एकटी एवढ्या मोठ्या जगात कशी राहशील? सिया अजून लहान आहे. तिला वडिलांची गरज आहे. रेवती शांतपणे म्हणाली, आई, वडील म्हणजे नावापुरतं नातं नसतं. माणूस चांगला हवा. आईने तिच्या हातावर हात ठेवला. मग जर तसा कोणी सापडला तर विचार करशील का? रेवतीने काही उत्तर दिलं नाही. पण तिच्या मनात कुठेतरी कदाचित उमटलं. दोन वेगळ्या जीवनरेखा एकाच ठिकाणी यायच्या होत्या. करणच्या ऑफिसात नवं प्रोजेक्ट सुरू होतं. त्याचं काम होतं एनजीओला तांत्रिक सहाय्य देणं. त्या एनजीओमध्ये रेवती काम करत होती. विधवा आणि घटस्फोटित महिलांसाठी पुनर्वसन कार्यक्रमात. पहिली भेट साधी होती. रेवती एका प्रेझेंटेशनचं नियोजन करत होती. करणने कॉम्प्युटरसमोर बसून काही सेटिंग्ज केल्या आणि म्हणाला, आपण खूप चांगली तयारी केलीये. तुम्ही स्पीकिंग स्टाईल थोडी स्लो ठेवा, कारण स्क्रीनवर माहिती जास्त आहे. रेवती हलकंसं हसली. तुम्ही पण इथेच काम करत आहात का? नाही, तात्पुरता प्रोजेक्ट आहे, करण म्हणाला. तिच्या डोळ्यांत काहीसं स्थैर्य होतं, पण चेहऱ्यावर वेदना दडलेल्या होत्या. करणला जाणवलं, तिच्या हास्यामागे काहीतरी सांगायचं बाकी आहे. त्या प्रेझेंटेशननंतर दोघे थोडे जवळ आले. सांजवेळी कॉफीवर चर्चा, हसणं आणि एकमेकांच्या अनुभवांबद्दल थोडं बोलणं सुरू झालं. करणने एकदा सहज विचारलं, तुमच्या आयुष्यात कुणी आहे का? रेवती थोडा वेळ शांत राहिली. मग म्हणाली, होतं, पण आता नाही. कधी कधी असं वाटतं की त्या नात्याने माझ्यातली जिद्दच घेतली.
करणला तिचं उत्तर आपलं वाटलं. त्यानेही पहिल्या लग्नातील वेदना सांगितल्या. कशी त्याची पत्नी नोकरीच्या नावाखाली वेगळ्या आयुष्याकडे निघून गेली आणि आदित्य त्याच्या जबाबदारीत राहिला. दोघांच्या नजरा एकमेकांना भेटल्या. त्या नजरेत दया नव्हती, तर समज होती. काळ पुढे गेला. प्रोजेक्ट संपला. पण त्यांची मैत्री वाढत गेली. रोजच्या आयुष्यात एकमेकांची चौकशी, कधी छोट्या भेटी आणि फोनवर संवाद. एक दिवस रेवतीने विचारलं, "करण, तुला पुन्हा लग्न करावंसं वाटतं का?" करणने दीर्घ श्वास घेतला. मनात भीती आहे रेवती. आधीचं लग्न जळलंय, आता पुन्हा हात जाळायचा नाही. रेवती म्हणाली, "मग जर एखादं नातं जखमेवर मलम ठरलं तर?" करण तिच्याकडे पाहत राहिला. "असं नातं खरोखर असतं का?" "कधी कधी असतं, जर दोघे भूतकाळाच्या राखेतून उभं राहण्याचं ठरवतात." रेवती शांतपणे म्हणाली. त्या क्षणी करणच्या मनात एक विचार ठाण मांडून बसला. कदाचित रेवती माझ्या आयुष्यातील ती दुसरी संधी आहे. करणने ताईला सांगितलं की तो रेवतीशी लग्न करणार आहे. ताई थोडा वेळ काही बोलली नाही. "दादा, तिचंही लग्न झालं होतं ना?" "हो, पण ती खूप चांगली आहे. संवेदनशील आहे. ती मला समजते." ताई थोडं हसली. "तुला आनंद हवा असेल तर कर. पण आदित्यबद्दल विचार केलास का?" करण थबकला. आदित्य अजून 12वीत होता. संवेदनशील, हट्टी आणि आईच्या आठवणीत जगणारा. त्या बाजूला रेवतीलाही आईने प्रश्न केला, "तू एका घटस्फोटित पुरुषाशी लग्न करणार? त्याला मुलगा आहे ना? तुला सियाला सांभाळताना त्रास होईल." रेवती म्हणाली, "आई, सिया माझं जग आहे. पण जर हे नातं सियाला एक चांगला माणूस वडील म्हणून देऊ शकलं, तर मी का नाही म्हणू?" दोन्ही बाजूंनी त्यांच्या आनंदासाठी लग्नासाठी मान्यता दिली. काही आठवड्यांनंतर दोघांनी सरळ रजिस्ट्रार ऑफिसमध्ये लग्न केलं. थोडेच नातेवाईक उपस्थित होते. फुलं, साक्षीदार आणि दोन डोळ्यांतील विश्वास एवढंच होतं. लग्नानंतर पहिला दिवस. रेवतीने घरात पाऊल ठेवलं. आदित्य दारात उभा होता. हात जोडलेले, पण चेहऱ्यावर थंड भाव. रेवतीने त्याला हसून म्हटलं, "हाय आदित्य. मी तुझी, म्हणजे..." तो मध्येच म्हणाला, "तुम्ही माझ्या बाबाची पत्नी आहात, एवढंच पुरेसं आहे." रेवतीच्या हास्यावर सावली पडली. सिया मात्र उत्सुकतेने घरभर धावत होती. "आई, हे आपलं नवीन घर ना? किती मोठं आहे!" करण हसला. "हो सिया, आता तू पण या घराची राजकन्या आहेस." आदित्यने कानात कुजबुजलं, "राजकन्या? मग मी काय, नोकर?"
करणने काही बोललं नाही, पण त्याच्या डोळ्यांत चिंता होती. संध्याकाळी जेवणाच्या वेळी सिया बोलत राहिली, "बाबा, मला तुझ्यासोबत शाळेत जायचं आहे." आदित्यने लगेच चिडून करणला म्हटलं, "माझ्या मित्रांसमोर सांगू नका की ही तुमची मुलगी आहे." रेवती थबकली. करणने आदित्यला रागाने पाहिलं, पण तो उठून आपल्या खोलीत निघून गेला. त्या रात्री रेवती खिडकीत उभी होती. करण तिच्या जवळ आला. "आदित्य अजून तयार नाही, वेळ लागेल." रेवती म्हणाली, "मला त्याची आई व्हायचं नाहीये, पण त्याची शत्रूही नाही व्हायचं. मला त्याची मैत्रीण व्हायचं आहे." करण शांत राहिला. तिचा हात हातात घेत म्हणाला, "आपण दोघं एकत्र आहोत ना, मग सगळं जमेल." 2 आठवड्यांनी सियाचा वाढदिवस होता. रेवतीने घर सजवलं, सगळ्यांना बोलावलं. सिया खूप खुश होती. पण आदित्यने शाळेतून येऊन पाहिलं आणि चिडला, "घर माझं, पण पार्टी तिची!" त्याने सियाचा केक हाताने ढकलला आणि केक खाली पडला. सगळे थबकले. सिया रडू लागली. करण आदित्यला रागाने बोलला, "हे काय वागणं आहे?" आदित्य ओरडला, "माझ्या आईच्या जागी कोणीच येऊ शकत नाही, पण तू तिचं स्थान देतोयस त्या लोकांना." आवाज दणाणला. रेवती काही क्षण निश्चल उभी राहिली. मग सियाला जवळ घेतलं. करणला वाईट वाटलं. त्या रात्री सगळं शांत झालं होतं. रेवतीने हलक्या आवाजात करणला विचारलं, "करण, आपण चुकलो का?" करण म्हणाला, "नाही रेवती, फक्त अजून सगळे तयार नाहीत." ती म्हणाली, "मग आपल्याला त्यांना तयार करावं लागेल." त्या दिवसानंतर रेवतीने ठरवलं. ती आदित्यशी संवाद साधायला लागली. त्याच्या अभ्यासात रस दाखवू लागली. "तू फुटबॉल खेळतोस ना? पुढच्या मॅचला मी येऊ का?" ती विचारायची. आदित्य नकार द्यायचा. पण तिच्या डोळ्यांतली प्रामाणिकता पाहून हळूहळू त्याचं मन मवाळ व्हायला लागलं. करणलाही जाणवलं, रेवती केवळ पत्नी नाही, तर संवेदनशील पूल आहे, जो या दोन घरांच्या दरम्यान बांधला जातो आहे. एका रात्री सिया झोपल्यानंतर रेवती आणि करण बाल्कनीत बसले होते. पावसाचा मंद आवाज आणि त्यांच्या हातात चहा. रेवती म्हणाली, "कधी कधी वाटतं आपण सगळ्यांच्या मनातल्या जखमा झाकत आहोत, पण त्या भरायला वेळ लागेल." करणने तिच्या खांद्यावर हात ठेवला, "वेळ लागेल रेवती, पण तू आहेस म्हणून मला विश्वास वाटतो." दोघं एकमेकांकडे पाहत राहतात.
सकाळची वेळ होती. घरात शांतता होती. पण त्या शांततेच्या मागे काहीतरी दाबलेलं होतं. जसं एखादं दडपलेलं वादळ. रेवतीने सिया आणि आदित्यसाठी नाश्ता तयार केला होता. "आदित्य, तुझं दूध थंड होईल, घे ना पटकन," ती प्रेमाने म्हणाली. आदित्यने मोबाईलवर नजर रोखलेली. काहीही उत्तर नाही. सिया म्हणाली, "आई, मी घेते माझं. आदित्यभाऊ घेत नाहीत तर राहू दे." "तू मला आवडत नाही. तू माझी आई नाही." आदित्यचा आवाज दणाणला. रेवती थबकली. करण ऑफिससाठी तयार होत होता. त्याने ते ऐकलं आणि चिडून म्हणाला, "आदित्य, असं कसं बोलतोस तू? ती माझी पत्नी आहे आणि तुला तिचा आदर करावा लागेल." "तुमची पत्नी असेल बाबा, पण माझी आई नाही. आणि मला कोणावर प्रेम करायचं, कोणाचा आदर करायचा हे मी ठरवेन." तो आपल्या खोलीत निघून गेला. घरात पुन्हा शांतता. पण या वेळेला ती शांतता सगळ्यांच्या मनातल्या जखमांवर मीठ चोळून गेली होती. त्या दिवसानंतर आदित्य आणखी अबोल झाला. तो अभ्यासात गढून राहायचा, पण घरातला प्रत्येक संवाद त्याला त्रासदायक वाटायचा. रेवती सियाच्या अभ्यासात रमायची आणि करण दोघांमध्ये अडकून गेला होता. एक दिवस रेवती म्हणाली, "करण, आपण एकत्र जेवायला बसतो का दररोज? आपण चौघे जण एकत्र बसू, थोडं वातावरण बदलेल." करण हसला, "हो, प्रयत्न करूया." त्या संध्याकाळी चौघेही जेवणासाठी टेबलावर बसले. रेवतीने हसत सगळ्यांना जेवण वाढलं. "आदित्य, तुला भाजी थोडी कमी मिरचीची हवी होती ना? मी वेगळी ठेवली आहे." तो चिडून म्हणाला, "मला काही विशेष वागणूक नको. मी माझं स्वतः घेतो." सिया शांत बसली. करणला जाणवलं, रेवतीच्या डोळ्यांत पाणी आलंय, पण ती स्वतःला सावरते आहे. जेवणानंतर ती हळू आवाजात म्हणाली, "करण, मला आदित्यचं दुःख समजतंय. पण मी काय करू? त्याच्याशी प्रेमाने बोलले तरी तो दूर पळतो." करण म्हणाला, "वेळ लागेल, पण तू थांबू नकोस. तो तुझ्या मनाचा अंदाज घेतो आहे." रेवती म्हणाली, "कधी कधी मला वाटतं मी या घरात परकी आहे. तू माझ्यासाठी उभा राहतोस, पण मुलगा आणि समाज दोघंही विचारतात, दुसऱ्यांच्या आयुष्यात शिरायचं का?" करणने तिचा हात हातात घेतला. "रेवती, तू माझ्या आयुष्यात आलीस म्हणून मला पुन्हा जगायचं कारण मिळालं. बाकी जगाचं काय?
त्यांना कळणार नाही, पण आपल्याला माहीत आहे आपण का एकत्र आलो. शाळेची वार्षिक क्रीडा स्पर्धा जवळ आली होती. सिया आणि आदित्य दोघेही सहभागी झाले होते. सिया नृत्य स्पर्धेत आणि आदित्य फुटबॉलमध्ये. रेवती दोघांना सराव करायला मदत करत होती. सिया मनापासून नाचायची, तर आदित्य बाहेरच्या गार्डनमध्ये सराव करायचा. एकदा सिया तिच्या नृत्याचा सराव करत होती. रेवती म्हणाली, "वा सिया, किती सुंदर स्टेप्स! तुझा तो स्मितहास्य तर जिंकवेल." आदित्यने तिरक्या नजरेने पाहिलं. "आई, तुम्ही नेहमी तिचंच कौतुक करता." रेवती म्हणाली, "ती सराव करतेय म्हणून बोलले. तुझ्या मॅचला पण मी येणार आहे." "यायचं काही कारण नाही," तो थंड आवाजात म्हणाला. "का? माझी मॅच पाहायला? मला माझ्या बाबांनाच बघायचं आहे, दुसऱ्या कुणाला नाही." रेवतीचं मन खिन्न झालं, पण ती काही बोलली नाही. तिने स्वतःला सांगितलं, ही माझी परीक्षा आहे. स्पर्धेचा दिवस आला. सिया पहिली आली. तिचं नृत्य सर्वांना भावलं. शाळेच्या सभागृहात सर्व पालक टाळ्या वाजवत होते. करण आणि रेवती दोघेही अभिमानाने उभे होते. आदित्य मात्र कोपऱ्यात बसून सगळं बघत होता. त्याची टीम मॅच हरली होती आणि त्याला वाटलं, बाबा तिचं कौतुक करतात, माझं नाही. घरी आल्यावर त्याने दरवाजा आपटला. रेवती मागे आली. "आदित्य, मॅच हरलास म्हणून एवढं मनाला लावून घेऊ नको." "तुम्हाला काय माहिती माझ्या मनात काय आहे?" तो ओरडला. "मला माहिती आहे तुझ्या मनात काय आहे. मी तुझी काळजी घेते, कारण मी तुला माझं मूल समजते. आदित्य, माझ्या आईसारखं बनायचा प्रयत्न करू नका. तुम्ही तिची जागा घेऊ शकत नाही." रेवती गप्प राहिली. तिच्या डोळ्यांत अश्रू आले. करणने ऐकलं आणि आदित्यला ओरडला, "हे काय बोललास तू?" आदित्य ओरडला, "मी सत्य बोललो." करणने त्याचा हात धरून म्हणाला, "तुझी आई तुला सोडून गेली, हेच खरं आहे. ती परत येणार नाही. आणि रेवती तिची जागा घेतेय असं नाही. ती आपल्याला पुन्हा एकत्र आणतेय. ती आपलं अपूर्ण घर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतेय." आदित्य काही न बोलता खोलीत गेला. दार बंद. रेवती शांतपणे खुर्चीत बसली. करण तिच्या जवळ आला. "रेवती, तू खूप सहनशील आहेस. मीही कधी कधी तुटतोय असं वाटतं, ती म्हणाली, "करण, मी काहीही झालं तरी माझे प्रयत्न सोडणार नाही. मी आपलं अपूर्ण घर पूर्ण करणारच." दुसऱ्या दिवशी रेवतीने एक नवीन गोष्ट ठरवली. "आपण एकत्र काहीतरी करूया." तिने सिया आणि आदित्य दोघांनाही बोलावलं. "या रविवारी आपण चौघेही अनाथालयात जाऊया. तिथं मुलांशी खेळू, त्यांना काही गिफ्ट देऊ. आपण एक टीम म्हणून काम करू." सिया उत्सुक झाली, "वा, मी येणार!" आदित्य म्हणाला, "मला वेळ नाही." "ठीक आहे," रेवती म्हणाली. "तू विचार कर, पण मला वाटतं तू यावंस. रविवारी सकाळी सगळे तयार झाले. आदित्य शेवटी आला, पण चेहऱ्यावर अनिच्छा होती. अनाथालयात लहान लहान मुलं त्याच्या भोवती जमली. सियाने नाच दाखवला, करणने गोष्ट सांगितली. रेवतीने लहान मुलांना चॉकलेट, गिफ्ट वाटले. एका लहान मुलीने आदित्यचा हात धरला, "दादा, तू माझ्यासोबत खेळशील का?" तो क्षणभर थबकला, मग होकार दिला. त्या मुलीचा आनंद पाहून आदित्यच्या चेहऱ्यावर हसू आलं. तो खूप खुश झाला. घरी परतताना रेवती करणला म्हणाली, "बघ, कोणीतरी आज खूप खुश दिसत आहे." आदित्य काही बोलला नाही, पण त्याने पहिल्यांदा तिच्याकडे पाहिलं. शत्रूसारखं नाही, तर माणसासारखं. त्या रात्री करण आणि रेवती बाल्कनीत उभे होते. करण म्हणाला, "आज पहिल्यांदा मला वाटलं, आपलं घर थोडं मोकळं झालंय." रेवती हसली, "हो, पण अजून अंतर आहे. मुलांच्या मनातली भिंत पूर्णपणे कोसळायला वेळ लागेल." करण म्हणाला, "आपण भिंतींना तोडायचं नाही, त्यावर पूल बांधायचा." रेवतीने त्याच्याकडे पाहून विचारलं, "आणि त्या पुलावर आपण रोज चालणार ना?" करणने तिचा हात हातात घेतला, "हो, हातात हात घेऊन." दुसऱ्या दिवशी सिया शाळेतून रडत आली. "आई, माझ्या प्रोजेक्टसाठी रंग संपलेत. उद्या सबमिट करायचं आहे." रेवती चिंतेत पडली. दुकानं बंद झाली होती. त्याच वेळी आदित्य आला आणि म्हणाला, "माझ्याकडे रंग आहेत. तुला हवे असतील तर घेऊ शकतेस." रेवती आश्चर्याने पाहत राहिली. सिया म्हणाली, "धन्यवाद भाऊ." त्या छोट्या कृतीने घरातले वातावरण बदलले. त्या रात्री रेवतीने आदित्यसाठी दूध नेलं. "आज तुझं वागणं मला खूप आवडलं. सियाला मदत केलीस." तो म्हणाला, "कधी कधी मला वाटतं तुम्ही खूप जास्त प्रयत्न करता." "कारण मला वाटतं नातं जपायला प्रयत्न लागतात," ती म्हणाली. "मग मी पण थोडा प्रयत्न करतो." तो हलकसं हसला.
रेवतीच्या चेहऱ्यावरचं स्मित त्या रात्री पहिल्यांदा शांत होतं. आशेचं स्मित. एका संध्याकाळी करण ऑफिसहून थकून आला. रेवतीने त्याच्यासाठी चहा ठेवला आणि म्हणाली, "आज आदित्यने मला thank you म्हटलं. पहिल्यांदाच." करणच्या डोळ्यात चमक आली. "हेच तर आपलं जिंकणं आहे, रेवती. भिंती अजून आहेत, पण आपण त्यावर पहिला पूल बांधलाय." दोघेही गप्प बसले. घरात सिया हसत होती. आदित्य आपला गिटार वाजवत होता. त्या सुरांमध्ये पहिल्यांदाच आनंदाचे सूर मिसळले होते. रेवतीने खिडकीतून चांदणं पाहिलं आणि मनात विचार केला. नातं जेव्हा प्रेमाने जन्मतं, तेव्हा रक्ताच्या नात्याची गरज नसते. थोडा संयम, थोडं प्रेम आणि एकमेकांच्या मनात थोडी जागा, एवढंच पुरेसं असतं. करण तिच्या शेजारी येऊन म्हणाला, "कधी कधी मला वाटतं, पुनर्विवाह म्हणजे दुसरं लग्न नाही, तर दुसरं जीवन असतं, जिथे आपण पुन्हा एकदा प्रेमावर विश्वास ठेवायला शिकतो." दोघं एकमेकांकडे पाहतात. त्यांच्या नजरेत आता भीती नाही, फक्त विश्वास आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.